आपण बघतोय वडीगोद्रीमध्ये पुन्हा एकदा तणावपूर्ण स्थिती निर्माण झालेली आहे. ओबीसी आंदोलक या ठिकाणी एकवटले आहेत आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मराठा आणि ओबीसी असा तणाव निर्माण झाला असल्याचं देखील आपण पाहू शकतोय. Wadigodri फाट्यावरती ओबीसी आंदोलक रस्त्यावर उतरलेले आहेत. काही वेळापूर्वी चारचाकी गाडी उपोषण स्थळासमोरून गेली, त्यामुळे ओबीसी आंदोलकांनी घोषणाबाजी केली. आंदोलन स्थळासमोरून एका गाडीतून जरांगे समर्थकांची घोषणाबाजी बघायला मिळाली आणि या घोषणाबाजीनंतर हाके समर्थक मात्र संतापलेले आहेत. या संपूर्ण परिसरामध्ये सध्या जोरदार घोषणाबाजी सुरू असल्याचं आपण बघतोय. वडीगोद्रीतून ही या क्षणाची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.